नमस्कार, Me Anjali. आज मी तुम्हाला रेस्टॉरंट स्टाईल मशरूम मसाला कसा बनवायचा तो दाखवणार आहे. 50 रुपयाला हे मी मशरूमचं पॅकेट आणलं होतं. आता हे मशरूम म्हणजे आपली अळंबी मातीत उगवतात, त्यामुळे बऱ्यापैकी माती याला लागलेली असते.
एका भांड्यामध्ये थोडं पाणी घ्यायचं, यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आणि यामध्ये हे जे मशरूम आहेत ते 5 मिनिटांसाठी भिजवून ठेवायचे.
5 मिनिटांनंतर बघा हे मशरूम पाण्यातून काढून घ्यायचे. यानंतर या मशरूमची साल अलगद अशी सुरीने काढून घ्यायची.
अगदी सहजरित्या हे मशरूम स्वच्छ करता येतात. यामुळे कसा मशरूमचा कलर अगदी पांढरा शुभ्र दिसतो. बघा, ही मशरूम माझी स्वच्छ करून झालेली आहेत. आता आपल्याला हव्या त्या शेपमध्ये ही कट करून घ्यायची.
एकदम ही बारीक करून घ्यायची नाही, कारण या मशरूमला शिजायला जास्त वेळ लागत नाही.
या मशरूमला मी मध्यम आकारामध्ये कट करून घेते.
एकदम साधी सोपी पण चविष्ट अशी मशरूमची रेसिपी आहे. हा मशरूम मसाला बनवण्यासाठी 2 ते 3 पिकलेले टोमॅटो घ्यायचे, यामध्ये 5 ते 6 काजूचे तुकडे टाकायचे आणि हे बारीक वाटून घ्यायचे. एका साईडला आपण तेल तापत ठेवायचं, यामध्ये तेलात थोडासा बटर टाकायचा, यामुळे टेस्ट छान येते. यात बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा थोडासा सोनेरी करून घ्यायचा, एकदमही कच्चा ठेवायचा नाही. कांदा आपला थोडासा शिजला की यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. या आलं लसूणचा कच्चा वास जाईपर्यंत ही आपल्याला यामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. आलं लसूण चांगली मिक्स झाली की यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे लाल मिरची पावडर घालायची आहे. या जागी तुम्ही साठवणुकीचा मसाला देखील वापरू शकतात. यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं, थोडीशी हळद, कसुरी मेथी आणि गरम मसाला घालायचा. हे देखील चांगलं या कांद्यासोबत परतून घ्यायचं. 2-3 मिनटं हे चांगलं परतलं की यामध्ये आपण जी पेस्ट तयार करून घेतली होती ती घालायची. ही पेस्ट देखील आपल्याला चांगली शिजवून घेणं खूप गरजेचं आहे. तर गॅस मंद ते मध्यम करायचा आणि यामध्ये ही पेस्ट चांगली शिजवून घ्यायची. पेस्ट शिजवून घेताना असं वाटलं की आपला मसाला खूपच कोरडा होतोय, तळाला चिकटतो, तर यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं की ज्यामुळे हा मसाला आपला करपणार नाही आणि छान अशी ग्रेव्ही आपली तयार होईल. रेस्टॉरंटमध्ये ही ग्रेव्ही खूप वेळ शिजवली जाते की ज्यामुळे रेस्टॉरंटमध्ये मिळणारा मशरूम मसाला खूप छान लागतो.
ग्रेव्ही अशी छान उकळली गेली की यामध्ये आपल्याला मशरूम घालून घ्यायचे आहेत. मशरूम घातल्यानंतर 2 ते 3 मिनिटं तरी या ग्रेव्हीबरोबर हे मशरूम परतून घ्यायचे. आता वेळ आहे हे मशरूम शिजवून घेण्याची. तर गॅस बारीक करून झाकण ठेवून हे मशरूम असे शिजवून घ्यायचे. शिजवून घेतल्यानंतर बघा छान असे हे आपले मशरूम मसाल्याची ग्रेव्ही तयार झालेली आहे. वर अशी भरपूर कोथिंबीर घालायची. तर कमी साहित्यात पण खूप टेस्टी असा हा आपला मशरूम मसाला तयार झालेला आहे.
तर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.